एकाच दिवशी दोन जी आर निघालेले आहेत.
नाही, कदाचित मंत्री महोदयांनी वेगळा आदेश काढला असेल, कारण सामाजिक प्रशासन मुख्यमंत्र्याच्या अंतर्गतच येतं आणि जर सामाजिक प्रशासनाने वेगळा आणि मुख्यमंत्र्यांनी वेगळा काढला असेल तर या सरकारमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे अधिकाऱ्यांची मनमानी एका बाजूला सुरू आहे, मंत्र्यांचं काय चाललंय मंत्र्यांना तिथं माहीत नाही. मुख्यमंत्री हे राजकीय दृष्टिकोनातून कुठेतरी बिझी आहेत. आता कल्याणमध्ये सुद्धा तिथं असणारे काही लोक आंदोलन करत आहेत एका कॉन्ट्रॅक्टर आहेत एका बिल्डरच्या विरोधात. सरळ सरळ लोकांच्या बाजूली भूमिका घेणं हे महत्त्वाचं होतं. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले की लगेचच्या लगेच त्या बिल्डरवर कारवाई करा, पण ते बिल्डर आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातला एका व्यक्तीचा फार जवळचा, त्यामुळे तिथले पोलीस काय कारवाई करेना. म्हणजे मुख्यमंत्री कोण तर होम मिनिस्टर, त्यांनी आदेश देऊन सुद्धा जर तिथं ठाण्यामध्ये त्या कल्याणमध्ये आदेश ऐकला जात नसेल तर याच्यावरनं एवढंच कळतं की सामान्य लोकांचं सोडा, जे आपले होम मिनिस्टर आहेत त्यांचं सुद्धा पोलीस प्रशासन दुर्दैवाने ऐकत नाही गरिबाच्या बाजूने.
Janpratisad news, आवाज जनतेचा.